येणाऱ्यांचे स्वागत करतात ती घराची दारे. आपले घर, बंगला, ऑफिस, फार्म हाऊस यासाठी सुंदर डिझाईन केलेली jumbo French door, safety door आणि तीही 18 गेज GI section material वापरून आणि 80 मायक्रॉन पावडर कोटिंग केलेली, संपूर्णपणे मेंटेनन्स फ्री.
अन्यायकारक घरपट्टी मागे घ्यावी यासाठी मनपा आयुक्तांना शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. पाहूया सविस्तर बातमी. नाशिक महानगरपालिका क्षेत्रातील अन्यायकारक घरपट्टी वाढ 2018मध्ये नाशिक महानगरपालिकेचे तात्कालीन आयुक्त तुकाराम मुंढे यांनी केली. त्यांच्या अधिकार क्षेत्राबाहेर जाऊन केले असं तेव्हा सांगितलंय. वाढीव घरपट्टी आकारणे हा नाशिककरांवर मोठा अन्याय आहे. वाढीव घरपट्टी तात्काळ मागे घ्यावी या मागणीचं निवेदन शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर यांना देण्यात आलंय. याबाबत शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी बळीराम ठाकरे यांनी अधिक माहिती दिली.
खरं तर या नाशिक रहिवाशांना हा भूदंड तुकाराम मुंढे असताना यांनी 2018मध्ये ठराव केला आणि न महासभेला न स्टँडिंगला विश्वासात घेता या महानगरपालिकेत सर्व जनतेला विश्वासात, जनतेने आम्हाला त्या ठिकाणी खुर्चीवर बसवलं होतं. स्टँडिंग आणि महासभा ही सार्वभौम सत्ता आणि तिचासुद्धा अवमान करून त्यांनी तो ठराव मंत्रालयात पाठवला आणि त्या ठरावानुसार आता घरपट्टी लागू झाली. ती घरपट्टी रेसिडेंट याला डबल केली आणि कमर्शियलला 4 पट केली आणि घर भाडेकरूला 5 पट केली. असा अन्याय हा जियाकर तुकाराम मुंढे लावून गेले. त्याच्या निषेधात आम्ही बऱ्याच वेळा पालकमंत्र्यांनाही पत्र दिले, मुख्यमंत्र्यांना दिले, त्यांनी पॉझिटिव्ह केले आणि त्यांनीसुद्धा रिमार्क मारला की याची दखल घेतली. पण सन्माननीय हे जे अधिकारी आहेत हे आपल्याला दाद देत नव्हती, म्हणून आम्हाला हा उठाव करावा लागला.
नाशिकमध्ये सध्या 5 पेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र येण्यासाठी बंदी असल्यानं आम्ही शांततेत मनपा आयुक्तांना निवेदन दिले, अन्यथा आम्ही देखील आंदोलन करणार होतो. येत्या नवरात्र उत्सवापर्यंत घरपट्टी कमी केली जाईल असं आश्वासन मनपा आयुक्तांनी दिलं असल्याचं शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि नाशिक महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती बळीराम ठाकरे यांनी सांगितले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.